तर मित्रांनो, काय झालेलं आहे ना, sonaliचा आज घागराचा लुक केलेला आहे आणि हेअरस्टाईल राहिलेली आहे, परंतु आम्हाला हेअरस्टाईल करता नाही आली, कारण की सकाळपासून लाईट नाही आलेली. आम्ही लाईटीची बऱ्याच वेळ वाट बघितलेली आहे आणि आता चाललेलो आहेत खरंडीला. खरंडीला जाऊन राहिलेला जी हेअरस्टाईल आहे ती हेअरस्टाईल करणार आहेत आणि नंतर तिथंच खरंडीमध्ये फोटोशूट करणार आहेत आम्ही बायपासला आणि तिथे स्टुडिओमध्ये. sonali फॅन चालू काय?
हम्म.
sonali तर सगळं फॅन चालू ठेवलेला आहे.
मग
तुम्ही तुमचं आवरीला पण हे करा ना, गाडी बसव ना. अरे बाप. तर फायनली आता चाललेले आहेत करंडीला आम्ही. गाडीमध्ये एवढं गरम होत आहे ना, तर sonaliने डायरेक्ट आहे ना तिचा फॅन घेतलेला आहे, नाहीतर एवढा टाइम मेकअप केलेला आहे का वायाला जायचा. आणि गरम झालेलं असल्यामुळे sonaliच्या चेहऱ्यावरला काय म्हणतात मेकअप केलेला जो आहे ना तो हे निघून चाललेला, म्हणजे वाईट होऊन राहिलेला आहे, त्यामुळे तिने आहे ना फॅन धरलेला आहे लावून. तर फायनल चाललेले आहेत आम्ही मेकअप आर्टिस्ट. तर चला फास्टमध्ये जाऊया. किती राहिला आता तुम्हाला? ते जवळपास आवरलाच ना.
बघितलं, माझी पण थोडीफार ओळख आहे, माझी पण थोडीफार ओळख आहे.
हम्म कायची? हो काय, हो हो आहे ना.
तूच ते थांब
टोचे टोचे डोक्यात.
दिन बाबा ती पोच इथं थांब जरा बघू दे. निघत आहे मस्त.
नथनी वाव मोडू नको म्हणली द्या त्यामुळे.
काय सांग बाई, तुला नाही माहिती, तू नाही कधी सांग.
होय, तेच तेच ते शिकवतोय रे फोटोग्राफी आता.
अरे ते काय ना, हे काय म्हणते ते याच्यासाठी ऑर्डर यायल्यात ना, तर तेवढ्यासाठी ब्राईडचे लोकेशन चार तिथं फोटो काढून घे. आज घागरा केलंय ना आणि आता पुण्याला जाऊन
बॅगच काढून ठेव.
बॅगच ठेवा आतमध्ये काढून, गाडी ठेवा.
चला ना.
चला ये. कुठे लोकेशन?
ते काही इथे खाली.
मॅडम सांगा फोटो.
चला मॅडम, चला चला. लोकेशन आपलं आम्हाला आहे ना पोस्ट सांगा बस. कसं आहे,
नाही नाही गड्यावरती आपल्या ट्रेडिशनल उडन बाबा हे.
लय लय चमकत आहे.
थोडंच कुठे
तर पाहू शकतायत आज अं, खरवंडी बायपासला आम्ही फोटोशूट करतोय. जास्त लांब गेलेलो नाही आहेत, कारण की हे पण लोकेशन ना फोटो काढण्यायोग्य आहे. एकदम भारी लोकेशन आहे बरं का. तर गाडीला पार्क केलेली आहे आणि इथं आता फोटोशूट चालू आहे sonali चा. विहिरीत पडशील, दमानी जा.
स्विमिंग करते
हा, स्विमिंग काय करताय ती.
एवढंच राहिली का आता? विहिरीत उडी टाकून
तर पाहू शकतायत कसलं लोकेशन दिसतंय मोबाईलमध्ये पण तुम्ही पाहू शकतायत, व्हिडिओमध्ये पण जबरदस्त लोकेशन दिसतंय बरं काय. हे फोटोग्राफरचं रेग्युलर लोकेशन आहे.
ती नव्हती आली घरी, तर दुकानातूनच आलाय.
काय ऑर्डर आल्यात का? काय ऑर्डर आले लगे? तर पाहू शकतात मॅडमला ऑर्डर आलेलं आहे. ते आहे ना पोस्ट सांगायला सगळे आहे ना.
हे आपण सगळे काढलेले फोटो माझ्या इन्स्टा पेजला पाहायला मिळते.
हम्म.
तर मेकअप तुम्ही केलाय, भारी दिसणार होती. चला लांबून लय भारी दिसते मी, मेकअपचं नाव नाही घेतलं. मेकअप केला तुझ्याच मनात पाप आहे आमच्या मनात.
काय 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 झालं?
हो सांगा. पापी वहिनी मी आली, मी इथं उडी काढली ना जागा मेकअप मेकअप पाण्यात जाईल. डायलॉग सगळं मेकअप पाण्यात जाईल. नाही जाणार.
नाही जाणार?
Waterproof makeup.
Waterproof. आणू का थोडं पाणी?
सांगा ना पोच.
आणू का थोडं पाणी?
परत नका बोलू.
आशा नाही का
ओके रेडी.
हा
एकदा खाली पहा हाताकडे, मग माझ्याकडे पाहिजे.
तर हे पाहू शकता मोबाईलमध्ये जसे पोच आहेत ना ते पोचचे sonali चे जरा फोटो करायचे आहे.
ते पाय वरती ते स्माईल स्माईल खालून वरती पाहताना स्माईल आली पाहिजे नंतर.
त्या सोप्या झंझटी आहेत का काय?
तुला कसलं मोठं
दिवस घालायला लागतो मेकअप करायला, फोटोशूट करायला.
किती तास एवढं फिरणार?
रोज मेकअप करायचा म्हणलं ना तर एक पूर्ण दिवस घालायला लागतोय बरं का. आणि काढावं लागते फक्त पंधरा ते वीस मिनिटं फोटो, लय त्याला एक तास फोटो होऊन जाते. परत आहे ना मेकअप करायला जवळपास दिवस घालते.
एक मिनिट चांगलं.
हा चला, वन टू थ्री स्टार्ट. पुढं गाडी आलेली आहे. हा चल.
लागली रे दादा, काय खाऊ घालतो आता? पाणी केलं, मेकअप केलं.
वडापाव, भेळ, जिलेबी,
अं, भूक लागली, भूक.
कुरकुरे, भजे, अजून काय खायची?
मला भूक लागली. नाही, मला भूक लागली.
एक सेकंड.
आपण भाकरी बांधून आणल्या असत्या ना रे
नाही नाही मला भूक लागली.
दोन चार. होय, दोन चार भाकरी बांधून आणल्या असत्या. चल ना तर आमचं गाळ दिला ते जीव घालतो तुला.
नको मला.
लय चांगलं चांगलं खायला तिथं.
मी फक्त रिलेटिव्हच्या लग्नाला जाते.
हिला म्हणलं हा का?
हा,
आणि आता ऑर्डर आली इथं बाहेरचे तर मग नाही जाणार का?
मी तिथे जाऊन जेवणार नाही, मी फक्त मेकअप करायला जाणार.
आणि जर जेवायचं म्हणले फोर्स केलं तिथं गुलाबजामुन वगैरे वगैरे चांगलं चांगलं खायला असले
एक सेकंड.
मी फक्त माझ्या फ्रेंडच्या लग्नात जेवणार, असं कोणाच्या पण नाही.
असं थोडंच ना, पाहू ना,
पुन्हा म्हणते की ते हावरी आहे मेकअप आर्टिस्ट. वरती बघताना घेतलं का रे?
असं थोडंच आहे.
मग वरती
फायनली एक ते दोन फोटोसाठी आहे ना मला पण चेंज व्हावं लागले बरं का.
इथे रील उभा राहा.
ते बघ, ते बघ.
पाहू शकतायत आता मी पण चेंज झालेलो आहे.
झाले का फोटो महेश?
लुक कसा आहे.
नाही
फोटो नाही झाले.
आणि आता आम्ही एक दोन फोटो
घ्यायचं का?
किती झाले?
काढणार आहेत दोघांचे.
पाच सहा झाले.
एवढं मागा मागे म्हणतोय म्हणजे एक दोन फोटो तर काढायला पाहिजेतच ना.
मग ठीक आहे ना.
बसून घ्यायचं आहे का?
कसा येईल चांगला आमचा?
इथं बस.
इथं ठेवायचा का?
हा हा देतो ना, देतो ना.
ठेवला.
मी आता इथं शूटच करत राहिलो. हातावरती ठेवा ना. बाय ती रस्त्याला बायपासला नाही घेत का फोटो आपण तिथं?
मी द्या
नाही, थोडासा खाली, थोडासा. हा, इथं पकडून, इथं
खाली नाही जायचं.
इथं इथं असं
इथं इथं. हा, ओके. एकमेकडे पा आय कॉन्टॅक्ट ठेवायचे, त्यांच्याकडे पाहिजे.
आहे तसं समोर बघायचंच नाही का?
नाही, समोर अजिबात नाही. काय म्हणले दातीर मामा? थोडंसं क्लोज आहे ना. लोकांचं पण थोडे आपल्या इथं लग्नच खूप चालू आहे.
ऐक ना, आम्हाला एखादा डीपी ठेवायला.
दादानी कसं
तर फायनली आमचं शूट झालेलं आहे. आता आम्ही पॅकिंग केलेली आहे आणि निघालेलो आहेत घरी. फोटोग्राफरने पण त्याची पॅकिंग केलेली आहे आणि मेकअप आर्टिस्ट जाऊन बसले आतमध्ये.
पहिले जाऊन बसते दोन मिनिटं.
मला भूक मला भूक लागली.
पहिल्या जाऊन बसले, त्यांना नाही लय भूक लागलेली आहे, जबरदस्त अशी भूक लागलेली आहे. आणि त्यांना आहे का त्यांचे फोटो काढून झाले का मग भूक लागते बरं का. त्या दिवशी पण मेकअप होस तर काय नाही, फोटो काढूस तर काय नाही, तिचे फोटो काढून झाले का मग म्हणले मला लय भूक लागलेली आहे. बरं आहे, भूक लागलीच पाहिजे. तर ब्लॉग आवडला असेल तर फॉलो म्हणजे आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.